आज बुधवार दिनांक सतरा एप्रिल दोन हजार चोवीस. योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू त्यांना म्हणाला, मीच जीवनाची भाकर आहे. जो माझ्याकडे येतो त्याला कधीही भूक लागणार नाही आणि जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याला कधीही तहान लागणार नाही. परंतु तुम्ही मला पाहिले असता विश्वास ठेवत नाही असे मी तुम्हाला सांगितले. पिता जे मला देतो ते सर्व माझ्याकडे येईल आणि जो माझ्याकडे येतो त्याला मी मुळीच घालवू देणार नाही. कारण मी स्वतःच्या इच्छेप्रमाणे नव्हे तर ज्याने मला पाठवले त्याच्या इच्छेप्रमाणे कराव्यास म्हणून स्वर्गातून उतरलो आहे. आणि ज्याने मला पाठवले त्याची इच्छा हीच आहे की त्याने जे सर्व मला दिले आहे त्यातून मी काही हरवू नये, तर शेवटल्या दिवशी मी ते उठवावे. माझ्या पित्याची इच्छा हीच आहे की जो कोणी पुत्राला पाहून त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे, त्याला मीच शेवटल्या दिवशी उठवीन. चिंतन. स्वतःच्या अहंकारातून, कक्षेतून म्हणजेच स्वार्थी जीवन सोडून आपण गरजूजनांना दिशेने नेहमी उडी मारली पाहिजे. त्यांच्यापर्यंत पोचायला हवं, म्हणजे मग आपण खऱ्या अर्थानं मिसा बलिदानात सहभागी होतो. देणे हा सद्गुण ख्रिस्ती धर्मात केंद्रस्थानी आहे. ख्रिस्ताने तेच केले. तो देत राहिला. देत राहणे मग ते किती देतो याला महत्त्व नाही, पण देतो ते किती प्रेमाने देतो. आणि परमेश्वर आपल्याला जे देतो ते त्याच्याजवळ काही नाही त्याच्याबरोबर वाटण्यासाठी देत असतो. मला परमेश्वराने जे काही दिलं आहे ते त्याला मी आवडतो व ती व्यक्ती कमी आवडते अशातला भाग नाही, पण परमेश्वराने माझ्यावर बिकसत ठरली आहे की या माणसाला मी देल की हा माणूस गरजवंतांना वाटून देईल. परमेश्वराने जे दिलेलं आहे त्यामधील जे आपल्याला हवे आहेत ते आपणासाठी राखून ठेवून जे उरलेलं आहे ते आपल्याला नको आहेत ते गरिबांना देणे, यात गरिबांचा अपमान आहे. त्यामुळे आपण जे काही देतो ते संतोषाने, मोकळ्या मनाने, आनंदाने व मनाला संवेदनशीलता चटका बसल्यामुळे दिलं पाहिजे.
प्रभू येशूवरील आपले प्रेम आपल्या औदार्याने, कृतीने प्रकट झाले पाहिजे. प्रभू येशू स्वतःला जीवनाची भाकर करतो, अशासाठी की त्याला स्वीकारल्याने आपली भूक तृप्त व्हावी. त्याने आपली भूक तृप्त करण्यासाठी स्वतःच्या पोटाला उपाशी ठेवले. तो कधी मार्था मरियेच्या तर कधी पापी जकातदाराच्या घरी जेवायला गेला. तो त्याच्याबरोबर पंक्तीला बसण्यासाठी जात होता. खरा हेतू खाण्याचा नव्हता, तर भूक शमविण्यासाठी तो जात होता. माणूस दुसऱ्या माणसांना प्रेम व परोपकार करतो तेव्हा त्याची खरी भूक भासते.